Pimpri विधानसभा मतदारसंघातून मी गेली 10 वर्षापासून आमदार म्हणून काम पाहते. ही जागा तसं बघितले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाला सुटेल असा माझा ठाम विश्वास आहे.
Pimpri विधानसभेतून तीव्र इच्छुक असणाऱ्या अमित गोरखेंना भाजपनं विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असणाऱ्या Anna Bansode यांच्या वाटेतला एक काटा दूर झाल्याचं बोललं जातं आहे. या संदर्भात आपण अण्णा यांच्याशी बोलणार आहोत. अण्णा, खरंच तुमच्या वाटेत अमित गोरखे हे काटा बनून होते आणि तो आता दूर झाला असं म्हणता येईल?
तसं म्हणता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकनाथजी शिंदे, BJP आणि RPIची युती गेली अनेक दिवसापासून तुम्ही आम्ही पाहतात. ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते, ज्या त्या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी पक्षातर्फे उमेदवारी मागण्यासाठी इच्छुक असतात. Pimpri विधानसभा मतदारसंघातून अमित गोरखे हे BJPचे इच्छुक उमेदवार होते, त्यामुळं पक्षाने त्यांना उमेदवारी ह्या विधान परिषदेसाठी जाहीर केलेली आहे. आणि शेवटी महायुतीमध्ये काम करत असताना ज्या त्या पक्षाच्या ज्या त्या नेत्यांनी ज्यांना त्यांना उमेदवारी दिली जाईल त्यांचा प्रचार प्रमुख कार्यकर्ते आणि त्यांचे सर्व पदाधिकारी करतील असा माझा ठाम विश्वास आहे. परंतु Pimpri विधानसभा मतदारसंघातून मी गेली 10 वर्षापासून आमदार म्हणून काम पाहते. ही जागा तसं बघितले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाला सुटेल असा माझा ठाम विश्वास आहे.
खरं तर अण्णा, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा अशी रंगते की अण्णा कोणत्या चिन्हावरती निवडणूक लढणार आणि त्याच अनुषंगाने तुमच्यासाठी सगळ्याच पक्षाची दारं नक्कीच खुली असतील.
तुम्हाला माहिती आहे, मी आदरणीय दादाचा कट्टर समर्थक आहे. माझं ठरलेलं आहे कुठल्या पक्षातर्फे लढायचं. शेवटी ह्या Pimpri विधानसभा मतदारसंघातून काम करत असताना प्रत्येकाचे फोन येतात जातात. शेवटी जो निर्णय घ्यायचा आहे तो मी घेईल, पण मला वाटतं की मी आदरणीय दादांची जी राष्ट्रवादी त्या पक्षातर्फेच ह्या Pimpri विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवेल.
आता तुमचेच मित्र भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे यांचे सगळे समर्थक शरद पवार गटाला जाऊन भेटून आलेले आहेत. त्यांच्याकडून पण तुम्हाला संपर्क साधला जातोय का? कारण अनेक असे बडे बडे नेते जे आहेत ते शरद पवारांचं दार ठोठावत आहेत.
तुम्हाला सर्वांना माहिती, विलास लांडे माझे चांगले सहकारी, आम्ही दोघंही मागच्या वेळेस आमदार म्हणून काम केलेले, त्यामुळं आमच्या दोघांचा रोज एकमेकाशी संपर्क होतो. पण तशा गोष्टीच्या बाबतीत माझी आणि विलास लांडेंची काही चर्चा झालेली नाही.
हे जातील तिकडे शरद पवारांच्या गटात?
आता काल परवाचीच तुम्ही मला वाटतं TVमधून किंवा न्यूजपत्रातून मी बातमी वाचली होती की त्यांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही नगरसेवक आहेत यांनी पवारसाहेबांची भेट घेतलेली. परंतु मला असं वाटतं की भेट घेतल्यानंतर ते आदरणीय दादांनाही भेटलेले आहेत. दादांनी त्यांना सांगितल्यानंतर आता तरी ते थांबलेले आहेत असं चित्र दिसतंय.
तर Anna Bansode यांना विविध पक्षातून, म्हणजे त्यामध्ये शरद पवार गटसुद्धा आला, त्यांच्याकडून संपर्क साधला जातोय, परंतु ते अद्यापही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनच निवडणूक लढणार यावरती ठाम आहेत. परंतु हे राजकारण आहे, परिस्थितीनुसार ते बदलत असतं. विधानसभेपूर्वी आणखी काही चित्र नवीन निर्माण होतं का आणि Anna Bansode नेमक्या कोणत्या चिन्हावरती पुढची निवडणूक लढतात हे पाहणं उत्सुक्याचं राहणार आहे. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.